सपोर्ट मिळतोय. सर्व जाती धर्मातले बांधव स्वतःहून कार्यालयाला भेट देऊन पाठिंबा द्यायला लागलेले आहेत. जतमधला आमचा दौरा झाला, जतमध्ये मोठ्या संख्येनं उठाव झालेला आहे. सर्व जाती धर्मातले कार्यकर्ते कामाला लागले, त्यांचा त्यांनी दौरा आखलेला आहे. कवठे मंकाळमधले प्रमुख सगळे कामाला लागले, तिथेही चांगल्या प्रकारचं नियोजन झालेलं आहे. त्याचबरोबर तासगाव असेल, विटा असेल, आता विटा तासगावचे आमचे विवेक गुरव तिथले आमचे प्रमुख आहेत, या ठिकाणी उपस्थित आहेत. तासगावचं नियोजन मोठ्या प्रमाणात चालू आहे. विट्यामध्ये संग्राम नाना असतील, विभूती बापू असतील यांच्या अध्यक्षतेखाली तिथेही मोठ्या प्रमाणात नियोजन या मेळाव्याला उपस्थित राहण्यासाठी चालू आहे. त्याचबरोबर चिमण डांगेभाऊंच्या नेतृत्वाखाली वाळवा तालुका असेल, इस्लामपूर असेल, आष्टा असेल, इथेही आज जवळजवळ 200-250 कार्यकर्त्यांची जिल्ह्यातल्या प्रमुखांची बैठक झाली आणि मेळाव्याला मोठ्या संख्येने येण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. तुम्ही वर्तमानपत्रातून छापलेलं आहे, जाहीरही केलेलं आहे. तसंच आमचे सहकारी मित्र मैनुद्दीन बागवान यांनीसुद्धा मिरजेमध्ये मोठी 300-400 कार्यकर्त्यांची बैठक घेऊन मिरजेमधून मोठ्या संख्येनं उपस्थिती लावायचा निर्णय मुस्लिम समाजाच्या आमच्या संगीताताई असेल, मी असेल, राजेंद्र कुंभार असेल, कल्पनाताई कोळेकर असतील, सविता मदने, सर्व प्रमुख कार्यकर्ते सहकारी घेऊन आम्ही फिरतोय. चांगला प्रतिसाद आहे. काल म्हैसाळ असेल, मला नरवाड, विजयनगर अशा छोट्या छोट्या गावातसुद्धा मोठमोठ्या मंदिरांमध्ये बैठका व्हायला लागल्या. हे सर्व समाजामध्ये उठाव झालेला आहे. आजच OBC संघटनेनं पाठिंबा येऊन इथं या ठिकाणी जाहीर केला. त्याचबरोबर सेवक संघटित व असंघटित आरोग्य कामगार संघटना महाराष्ट्राची यांनीही पाठिंबा दिला आहे. परीट समाजानं पाठिंबा दिला आहे. वेगवेगळ्या समाजाचे प्रमुख येऊन पाठिंबा डिक्लेअर करून आम्ही आमच्याकडे काही जबाबदारी आहे ती द्या, आम्ही मोठ्या संख्येनं सामील होणार आहे. आपल्यावर होणारा अन्याय हा या मेळाव्याच्या माध्यमातून आपली ताकद दाखवून थांबवण्याशिवाय पर्याय नाही, अशी सर्व OBC बांधवांची भावना या जिल्ह्यामधील झालेली आहे. या मेळाव्याला लाखोच्या संख्येनं OBC बांधव उपस्थित राहणार आहे आणि मेळावा यशस्वी करण्याची सर्वच OBCमधील 18 पगड जातीतल्या बांधवांनी जबाबदारी घेतली आहे. कुठलाही घटक आता मागं राहिलेला नाही. आता तसं बघितलं कुंभार समाजसुद्धा त्यांचंसुद्धा शिष्टमंडळ स्वतंत्र फिरायचं चालू आहे. प्रत्येक समाजाच्या बैठका स्वतंत्रही चालू आहे, गावगाड्यामध्ये एकत्रितही बैठका चालू आहेत आणि सगळीकडून उठाव आणि मोठ्या प्रमाणात आमच्या अपेक्षापेक्षा जास्त सपोर्ट OBC बांधवांचा या मेळाव्याला मिळतोय असं आम्हाला जाणवतं आहे.